नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचा राजीनामा घेण्यासाठी जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आंदोलन करण्यात आलं. राज्याचे कृषी मंत्री झाल्यापासून आजपर्यंत त्यांचा कार्यकाळ व त्यांचे शेतकऱ्यांच्या विषयी वागणे अत्यंत घाणेरडे व चुकीचे आहे. अनेक वेळा त्यांनी शेतकऱ्यांबद्दल चुकीचे विधान केले आहे. तीन महिन्यात साडेसातशे शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या आहेत. रोज आत्महत्या होत आहे. कृषी मंत्री असून शेतकरी व त्यांचे या प्रश्न यांच्याशी काहीही देणे घेणे नाही. कर्जमाफी होत नाही, शेती पिकाला हमीभाव नाही, पीक विमा मिळाला नाही, खाते व बियाणे यांच्या किमती कमी होत नाही, बँक पीक कर्ज देत नाही, असे अनेक प्रश्न शेतकऱ्यांचे आहेत. परंतु या कृषी मंत्र्यांना कशाचेही देणे घेणे नाही. विधानसभेत शेतकऱ्यांचे पत्र वाचायचे व विरोधकांना त्याची उत्तरे देण्याचे त्यांना काहीही गांभीर्य नाही. उलट हे सगळे सोडून विधानभवनात मस्त रमी खेळणारा हा बेदरकार कृषी मंत्री यांनी कळस गाठला आहे. तेव्हा याचा तात्काळ राजीनामा घ्यावा, अन्यथा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाच्या वतीने तीव्र आंदोलन करण्यात येईल.
आपणही जाधववाडी विधानसभेत राहिलेले आहे, आपणही अधिवेशन केलेलं आहे. अधिवेशनामध्ये अशा गोष्टी घडतात, योग्य आहे का?
हे शंभर टक्के अयोग्य आहे, पण हे गव्हर्नमेंटच तसं आहे, गव्हर्नमेंटच कॉकटेल आहे, दोन चार पक्षाचं मिळून दोन चार याचे आलेले मिळून हे गव्हर्नमेंट आहे. त्याच्यामुळे यांच्याकडनं एक वेगळी अपेक्षा ठेवण्यात काहीच अर्थ नाही. म्हणून माझ्या दादांनो, जनतेला आता कळालं की हे चुकीचं गव्हर्नमेंट, हे युएमच्या माध्यमातून आलेलं सरकार आणि किती चुकीचं आहे. मग त्या गायकवाडनं दाखवलं, या कोकाट्यानं दाखवलं, या पडळकरनं दाखवलं की किती आम्ही खालच्या लोकांचे लोक आहे. शिरसाटनं दाखवलं की आम्ही कसे लुबाडू शकतो, दोन्ही दोन्ही हाताने कसं लुबाडू शकतो, हे आमचं सरकार आहे. भुमरेनं दाखवलं की मी कशा जमिनी लाटू शकतो, हे बघा आणि आमचा आदर्श घ्या आणि सगळा अहंकार माझा, हे असे सरकार.
या ठिकाणी आज आपण निवेदन दिलं,
आज आम्ही कलेक्टरला आणि कमिशनरला निवेदन दिलं. हे शहरामध्ये लिगली लिगली त्यांनी घरं पाडले, लिगली असणारे घरं पाडले, लोकांना नेस्तनाबूत केलं. इथं पिण्याचा पाण्याचा प्रश्न आहे, औरंगाबाद पैठणचा रस्त्याचा प्रश्न आहे, हे प्रश्न बाजूला सोडायचे. या प्रश्नापासून बाजूला ठेवायसाठी यांनी हे सगळ्या भानगडी केलेल्या आहेत.
काय सांगाल, आज आपण या ठिकाणी आंदोलन केलं, कशा संदर्भात?
हा नाही, काय मी आजचं जे आंदोलन आहे, आम्ही कलेक्टर ऑफिसला जिल्हाधिकारी साहेबांना आज निवेदन दिलं की जे राज्याचे कृषी मंत्री आहेत माणिकराव कोकाटे, हे इतके निर्लज्ज, असा निर्लज्ज मंत्री, असा हलकट मंत्री या राज्याने पहिल्यांदा पाहिलाय की जो या शेतकऱ्याचं त्या विधिमंडळात प्रतिनिधित्व करतोय, ज्याच्या हातामध्ये या शेतकऱ्यांचं कल्याण करण्याच्या योजना ज्याच्याकडे आहे, ज्याला तो अधिकार आहे, हा तो कुठल्याही प्रकारचा शेतकऱ्यांच्यासाठी त्याचा चांगला उपयोग करत नाही. आणि मला असं वाटतं की वारंवार त्यांना कृषी मंत्री झाल्यापासून शेतकऱ्याचा अपमान केला, वारंवार त्यांनी चुकीचे विधानं, चुकीचे वक्तव्य केले आणि त्याच्यामुळे या राज्यातला शेतकरी दुखावला. या स्थानिक प्रश्न ज्या शेतकऱ्यांचे आहेत यांची सरसकट कर्जमाफी झाली पाहिजे.
यांनी निवडणुकीच्या आधी या ठिकाणी घोषणा केल्या होत्या या सरकारने की आम्ही या ठिकाणी निवडून आलो तर शेतकऱ्याची संपूर्ण कर्जमाफी करू, ती यांनी केली नाही. नंतर या ठिकाणी पीक विम्याच्या संदर्भात एक रुपया भराने पीक विमा देऊ, कोणालाही तो पीक विम्याचा लाभ या ठिकाणी मिळत नाही. आणि तो काय बोलला होता की बाबा तुमचा ढेकळाचा पंचनामा करा का म्हणे, म्हणजे तो काही अगदी त्याची विधानं काढली तर ते खूप विधानं बोलण्यासारखी आहे. आणि नुकसान भरपाई आणि या ठिकाणी जेवढे काही आजपर्यंत अतिवृष्टी झाली, दुष्काळ पडला, वेगवेगळे शेतकऱ्याचे संकट आले, पण याच्यामध्ये त्यांनी कुठल्याही प्रकारचं या ठिकाणी या शेतकऱ्याला नुकसान भरपाई केली नाही. जेव्हा जेव्हा याला शेतकरी काही शेतकऱ्याचे प्रतिनिधी भेटायला गेले असतील, कोणी आंदोलन केले असतील, त्या त्यावेळेला तुम्ही सगळ्या क्लिप आजपर्यंत या कोकाट्यांच्या बघा की त्यांनी त्या सगळ्या शेतकऱ्याच्या विरोधात बोललेला आहे. त्यांनी शेतकऱ्याची टिंगल टवाळी केली, शेतकऱ्याला त्यांनी अगदी कुचकट समजलं. आणि अशा पद्धतीचा माणूस, मला असं वाटतं की आता अधिवेशन आपल्या राज्याचं सुरू होतं, सगळ्या राज्यातील जनतेला आशा होती की देशामध्ये राज्यामध्ये आपल्या या शेतकऱ्याचा कर्जमाफीची घोषणा होईल आणि अनेक विविध योजना शेतकऱ्यासाठी होतील, परंतु तसं न होता शेतकऱ्याची या राज्यातील तमाम शेतकऱ्याची पायी निराशा आली. आणि हा कृषी मंत्री मला असं वाटतं की हा प्रश्न उत्तरात सुद्धा हजर त्या विधिमंडळात राहत नव्हता. अनेक सिनियर नेते होते ज्यांनी पस्तीस पस्तीस चाळीस चौतीस चाळीस चाळीस वर्ष त्या सभागृहात काम केलं, विरोधी पक्षामध्ये आहेत, त्यांनी शेतकऱ्याच्या बाजू मांडल्या, त्यांना उत्तर सुद्धा द्यायला हा तिथं उपस्थित राहत नव्हता. कधी कधी चुकून राज्यमंत्र्याला सकाळचं सेशन झालं तर संध्याकाळी राज्यमंत्र्यांनी कुठेतरी थातोमातो उत्तर दिली. अशा प्रकारच्या माणसाने मला असं वाटतं की शेवटचा कळस हे शेतकऱ्यासाठी तर काही केलंच नाही, परंतु त्या विधिमंडळामध्ये जे काही लोकशाहीचं मंदिर आपण ज्याला म्हणतो तिथं बसून तुम्ही पाहिलं असेल की तो मोबाईलवरती खुशाल रम्मीचा डाव खेळतोय, हा जुगार खेळतोय आणि अशा पद्धतीचं वाईट त्याचं हे वागणं मला वाटतं या राज्यासाठी चांगलं नाहीये. म्हणून आम्ही आज मुख्यमंत्र्यांना निवेदन दिलं त्या जिल्हाधिकाऱ्याच्या मार्फत की मुख्यमंत्री साहेबांना आणि अजितदादांना आमची विनंती असेल की त्यांनी ताबडतोब तात्काळ शेतकऱ्याचं किमान अपमान तरी आता जो झाला तो सहन आम्ही करणार नाही, त्यांनी तात्काळ त्यांचा राजीनामा घ्यावा आणि या ठिकाणी त्याला या ठिकाणी राज्याला चांगला नवा कृषी मंत्री द्यावा अशी या ठिकाणी एक अपेक्षा आहे. पण जर हा राजीनामा त्यांनी मंजूर केला नाही किंवा घेतला नाही आणि अशी जर दडपशाही त्यांनी जर चालू ठेवली तर निश्चितपणाने आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार साहेबांचा आम्ही मोठ्या प्रमाणामध्ये तीव्र आंदोलन या ठिकाणी शेतकऱ्यांच्यासाठी या ठिकाणी आम्ही करणार आहोत.